तर हाय हॅलो, कशा आहेत? I hope छानच असाल. तर बघा आज पुन्हा गेले होते भावाकडे म्हणजेच की गावी आणि माऊला झोपवताना जे आहे तर ते सहज माझं लक्ष गेलं. तर इथे बघा हा जो आहे तर हा होता इथे मोर. तर बघा एक मोर आणि मोरणी असे जे असतात म्हणजेच की लांडोर आणि ते, तर लांडोर जे आहे तर ते मोर पिसारे असतात. तर हा होता बघा नरवाला मोर, तर त्याला जे आहे तर ते सोगे नव्हते. तर अशा पद्धतीने जो आहे तर तो तिथे बसलेला आणि माऊला झोका देताना जे आहे तर ते सहज माझं लक्ष गेलेलं. तर हा जो मोर आहे तर तो नॉर्मली पाळलेला आहे, खूप दिवसापासूनचा जो आहे तर तो त्यांच्या इथे आहे. तर बऱ्यापैकी त्याची जी आहे तर ते स्वतःची क्लिनिंग चाललेली आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर तिथे सावलीत बसलेला होता, तो मला बघून जे आहे तर तो उभा राहिलेला आणि त्यानंतर त्याचं जे हे क्लिनिंगचं काम होतं तर ते बऱ्यापैकी चाललं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यामध्ये तो कशा पद्धतीने जे आहे तर ते बघत होता. तर माणसांची वगैरे त्याला खूप सारी सवय झालेली आहे. त्याच्याजवळ जरी लहान मुलं किंवा माणसं गेली तर तो जास्त पळत नाही किंवा घाबरत वगैरे नाही. तर बऱ्यापैकी त्याची क्लिनिंग झाल्यानंतर जे आहे तर ती स्टँडिंगच मोमेंट होती, कारण मी सुद्धा स्तब्ध होते जागेवरती, कारण तो लांब जाऊ नये, बराच वेळ मी त्याला शूट करू शकेल आणि तुमच्यासोबत जे आहे तर ते शेअर करू शकेन यासाठी. तर अशा पद्धतीचा जो आहे तर तो काहीसा होता. तर हे सगळं झाल्यानंतर मी जाणार होते आता शेतात. नॉर्मली तिकडे गेले तर हे असे जे व्लॉग आहे किंवा शेतात तर जाणं होतच राहतं. तर बघा वांगे जे आहे तर ते लावले होते अशा पद्धतीने, त्याला जे आहे तर ते भरपूर असे फुलं आलेले आहेत. आणि हे जे आपण अंजिराचं झाड लावलं होतं तर ते लावताना फक्त त्याला दोनच पानं होते आणि आता तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे जे आहे तर ते फुटलेलं आहे आणि त्याला अंजीरसुद्धा लागलेले आहे. तर बघा आपण स्वतः जे आहे तर ते लावलेलं आणि त्याला फळ आलेलं, म्हणजेच की कष्टाचं जे फळ असतं तर ते खायला प्रत्येकालाच आवडतं किंवा आनंद देखील होतो. तर आमचंसुद्धा असंच काहीसं होणार आहे आणि ते लवकरच आता खायलासुद्धा येतील अंजिरं. I hope की पटकन मोठं हो आणि आम्ही ते एन्जॉय करू शकू. तर त्यानंतर लास्ट टाईम आपण जे आहे तर इथे मिरच्या खुरपल्या होत्या आणि हे जे आहे तर ते लिंबू, तर तुम्ही झाड लास्ट टाईम पण मी तुम्हाला दाखवलं होतं की किती छोटं झाड आहे आणि भरपूर सारे असे जे आहेत तर ते लिंबू लागलेले. आणि आपण ज्या मिरच्या होत्या तर त्या खुरपलेल्या, तर बऱ्यापैकी आता त्यात गवत झालेलं आहे, तर ते अजून छोटंच होतं. म्हटलं पुढच्या सुट्टीला जर आपण गेलो तर नक्कीच ते जे आहे तर ते खुरपून परत काढून घेऊ. आणि त्याला ज्या थोड्याशा मिरच्या होत्या तर त्या पण म्हटलं की आता आपण त्या काढून घेऊयात. तर सगळ्या मिरच्या वगैरे तोडून झाल्यानंतर अशा पद्धतीने बघा त्याला पाणी वगैरे दिलेलं होतं अगोदरच. आणि इथे काय आहे, घराच्या मागे थोडासा मुरुम जो आहे तर तो होता, त्यामुळे मिरच्यांना जे पाणी दिलं तर दोन ते तीन दिवसांनी लगेच द्यावं लागतं, नाहीतर त्या खूप साऱ्या ज्या आहेत तर त्या सुकल्या जातात. तर इथे बऱ्याच जी मिरचीची झाडं आहेत तर त्याला बऱ्यापैकी मिरच्या होत्या. तर नॉर्मली मूठभर मिरच्या ज्या आहेत तर त्या निघाल्या असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता इतक्या ज्या मिरच्या आहेत तर त्या काढलेल्या. आणि इथे जी आहे तर ती छोटी पपई, तर बघा आता ह्या मोठ्या पपया ज्या आहेत तर त्या खूप साऱ्या दिवसांच्या झालेल्या आहेत आणि त्या काढेपर्यंत दुसऱ्या पपया आपल्याला खाण्यासाठी येतील अशा पद्धतीने जी आहे तर ती पपईची सोय केलेली आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर वांगे जे आहे तर त्या घराच्या बाजूने जे आहे तर ते सगळे लावलेले आहेत, तिथे तुम्ही बघू शकता. पाटाने म्हणजेच की जिथून आपण पाणी सोडतो तर तिथेच पाटाला अशा पद्धतीने. तर हे वांगं किती छान आहे काळंभोर, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ही वांगी जी आहे तर ती नॉर्मली सगळी काटेरी वांगी आहेत. तर मी तो तुम्हाला दाखवते, हे ते दोन वांगे आहेत तर ते खूप सारे मोठे झालेले आहेत. तर त्याचंसुद्धा तर इथे बघा ह्या वांग्याचा कलर, त्याचा फ्रेशनेस बघून असं वाटतं की तोडून लगेच भाजी करून मस्त चमचमीत खाऊ की काय. आणि इथे बघा हे दोन वांगे, तर अशा पद्धतीने आता ते खूप मोठे झालेत आणि त्यांच्यासोबत दुसरे वांगे नव्हते म्हणून आता ते तसेच वांगे ठेवून ब्यासाठी ठेवणार आहोत आपण. पुढचा जो व्लॉग आहे नेक्स्ट व्लॉग, तर त्यामध्ये मी नक्की तुमच्यासोबत ते बी कसं करायचं तर ते शेअर करणार आहे. तर इथे बघा आपलं इकडे वरती जर आलं तर भाजी घ्यायचं जे रुटीन आहे किंवा कोथिंबीर वगैरे तर बऱ्यापैकी ते ठरलेलं असतं. आणि माऊ झोपली होती तर मागचं जे परिसर आहे तर तो सगळा बघून झाल्यानंतर माऊ उठली होती आणि मग तिला घेऊन आम्ही इथे निघालो होतो मेथीची भाजी घेण्यासाठी. तर इथे बऱ्यापैकी जी आहे तर ती मेथीची भाजी काढून झालेली आहे आणि ही जी मध्ये सोडलेली होती तर ही खूपच छोटी किंवा बारीक आहे, गड्डीत बांधता येणार नाही अशी होती. तर बाकीची जी आहे तर ती बऱ्यापैकी झालेली इथे तुम्ही बघू शकता. आणि त्या साईडला जे आहे तर ते खालच्या बाजूला तर ते आजोबा जे आहेत तर ते उपटून मेथीच्या ज्या जुड्या आहेत तर ते बांधत होते. तर त्यानंतर मेथीची भाजी घेऊन आल्यानंतर इथे होती हरभऱ्याची भाजी आणि तीसुद्धा लगेच जी आहे तर ती काढून घेतली होती. आणि ती काढून घेतल्यानंतर पलीकडे जे आहेत तर ते ओळखीचेच आहेत नॉर्मली, पण त्यांचं शेत थोडंसं लांब आहे घरापासून, तर त्यांच्याकडे जायचं होतं. आपला जो आहे तर तो थोडाफार भाजीपाला आणायला, तर यांच्याकडे जाऊन आणणार होतो मिरच्या आणि चवळीच्या शेंगा. तर जाताना ही जी फुलं लागली तर म्हटलं ती तुमच्यासोबत शेअर करावी. तर ही फुलं कशाची आहेत ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भरपूर असं रिकामं जे आहे तर ते डोंगर किंवा मा रान म्हणूयात त्या टाईपचं होतं. आणि त्यानंतर ही जी आहे तर ही होती तुरीची शेती. इथे सगळी जी आहे तर ती तूर पेरलेली आहे त्यांनी आणि बऱ्यापैकी जी आहे तर त्याला शेंगा येऊन त्या अशा निबार होत चाललेल्या आहेत, म्हणजेच की आता त्याचा सीझन आहे तुरीचा आणि बऱ्यापैकी त्याला दाणे वगैरे आलेले आहेत. खूप साऱ्या ज्या शेंगा होत्या तर त्या तिथे बघायला भेटल्या. नॉर्मली आपल्याकडे जी आहे तर ती ही तुरीची शेती जास्त केली जात नाही.
तर इथे तुम्ही बघू शकता किती शेंगा ज्या आहेत तर त्या बऱ्याचशा शेंगा वाळल्या देखील होत्या, काही कवळ्याच होत्या, काही निबार होत्या किंवा काही मीडियम साईजच्या, अशा सगळ्या ज्या आहेत तर त्या मिक्स होत्या. आणि त्यामध्ये गवतसुद्धा खूप होतं, कारण ते खुरपलं वगैरे नव्हतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात म्हणलं देखील तरी काय हरकत नाही, अशा पद्धतीने त्यामध्ये गवत होतं. आणि तिथला रस्ता क्रॉस करून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे जे वालसारखं दिसतंय तर ती होती चवळी आणि त्याच चवळीच्या शेंगा आपण घेणार होतो. तर त्यानंतर फायनली मिरच्या घ्यायच्या होत्या, तर मिरच्यांच्या इथे येऊन पोचलो आणि मिरच्या जे आहे तर ते तोडायला सुरुवात झालेली आहे. तर बघा ह्या ज्या मिरच्या लावल्या होत्या ना तर त्या विकतची जी आपली मिरची असती तर तिचं हे प्लांटिंग केलेलं होतं आणि एकाच मिरचीला जवळजवळ अर्धा किलो किंवा पावशेर ज्या मिरच्या आहेत तर त्या निघतात, इतकं मोठं हे झाड जे आहे तर ते होतं. तर फायनली आता भावाकडून मी आले होते घरी आणि मम्मीला मी मी जो आहे तर तो सांगितला होता नवीन कुकर आणायला. तर आज आपण नवीन कुकरचं जे आहे तर ते करणार होतं उद्घाटन. तर त्यासाठी इथे बघा मी काय केलं आहे, आता त्यामध्ये भाजी करायची होती म्हणून हळद आणि मीठ तर थोडंसं घेतलेलं आहे आणि वांगे जे आहे तर ते घेतले होते कापून. तर इथे माऊ जे आहे तर तिचं सारखं मधी मधी करायचं काम चालू होतं, कारण मी काय करणार असेल तर तिला पण तेच करायचं असतं. तर आपण आज जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीचं जे आहे तर ते वांग्याची भाजी करणार आहोत. तर इथे बघा वांग्याला मी हळद आणि मीठ जे आहे तर ते अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. तर आपण त्यानंतर काय करणार आहोत, कुकरमध्ये कुकरमध्ये जे आहे तर ते तेल टाकून हे जे सगळे वांगे आहेत आपण जेवढे कट केलेले तर तेवढे सगळे त्या कुकरमध्ये आपण शाळं फ्राय करून घेणार आहोत किंवा थोडेसे तेलात जे आहे तर ते भाजून घेणार आहोत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने कधी भाजी केली नसेल तर एकदा आवर्जून नक्की करून बघा. तर सगळ्या वांग्यांना बघा बऱ्यापैकी जे आहे तर ते माझं लावून झालेलं आहे मीठ आणि हळद. आणि मसाला आपण जो टाकतो तर त्यामध्ये थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण वांग्यांनासुद्धा लावलेलं आहे यासाठी. तर कुकरमध्ये मी अगोदरच तेल ओतलेलं आहे. तर त्यामध्ये अशा पद्धतीने आता एक एक वांगं करून जे आहे तर ते सगळे वांगे मी त्यामध्ये फक्त भाजून घेणार आहे आणि आपला जो मसाला आहे तर तो नंतर परतून त्यामध्ये पुन्हा हे वांगे टाकायचे आहेत. तर अशी भाजी जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर एकदा आवर्जून खाऊन बघा. चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं जे बटन आहे तर ते प्रेस करायला अजिबात विसरू नका, की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की लगेच तो तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. तर छानपैकी मी आता ते वांगे जे आहे तर ते हलवून घेणार आहे आणि थोड्या वेळ थोड्या वेळ जे आहे तर त्यावरती त्याचं जे झाकण ठेवणार आहे कुकरचं. शिट्टी वगैरे काय काढून घ्यायची नाही आहे, आपण फक्त त्याला झाकण बसवायचं नाही, फक्त वरून झाकण म्हणून त्याचं झाकण जे आहे तर ते अलगद असं ठेवून द्यायचं आहे.
तर त्यानंतर बघा बराच वेळ जो जो पाच ते सात मिनिट जे आहे तर ते झाल्यानंतर आपले वांगे छान असे परतले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता परतल्यानंतर आपण ते घेणार आहोत डिशमध्ये काढून आणि ते ते जे उरलेलं तेल आहे तर त्या तेलामध्येच आपण जो मसाला आहे वाटण म्हणजेच की तर ते वाटण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा या वाटणामध्ये तुम्ही कांदा, लसूण, खोबरं, हिरवी मिरची, आलं हे सुद्धा टाकू शकता आणि तुमच्या आवडीनुसार मसाले. तर भरला वांगा आपण ज्या पद्धतीने करतो तर तसंच काहीसं हे केलेलं आहे. तर आपण जो वाटण केलेलं होतं तर ते छान असं मी आता परतून घेतलेलं आहे. तर ते इथं बघू शकता तुम्ही त्याला छानपैकी जे आहे तर ते तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर या स्टेजला जे आहे तर तुम्ही त्यामध्ये आपण जे भाजलेले वांगे होते तेलात शालो फ्राय करून घेतलेले तर ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि छान असं मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तर तेवढी ग्रेव्ही तुम्ही जी आहे वांग्याची तर ती करायची आहे. तर कुकरला बघा खूप सारं जे आहे तर तो रस्सा कमी होत नाही, कारण वाफेमुळे जे आहे तर ती भाजी लवकर शिजली जाते. आणि हे असं केल्यानंतर आपल्याला कुकरच्या फक्त दोनच शिट्ट्या ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत हाय फ्लेमवर. हाय फ्लेमवर ठेवून कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि फायनली आपली जी भाजी आहे तर ती होते तयार. सो आगळी वेगळी किंवा नवीन पद्धतीची ही जी भाजी आहे तर ती तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर फायनली मी आता तुम्हाला इथे दाखवते. आणि त्यानंतर मी लावला होता भाताचा कुकर. तर इथे बघू शकता किती छान अशी जी आहे तर ती तरी आलेली. सो चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.